हॅलो मित्रांनो, welcome to Miss Marathi I channel.
Yeah, boy.
चॅनलवर आला आहात तर नक्कीच नक्कीच हसून जाल तुम्ही. मी काही व्हिडिओज instagramवर बघितले आणि मला असं वाटलं की त्याच्यावर मी माझे कमेंट्स द्यायला पाहिजे, मी तुमचे कमेंट्स ऐकायला पाहिजे. तर तुम्ही माझ्या नक्कीच comment बॉक्समध्ये comment टाकू शकता जर का तुम्ही माझे व्हिडिओ पाहत असेल तर. सो पहिला व्हिडिओ हा चालतो टुलू टुलूच आहे, पण जो लास्टला इमेज बनवली आहे ना ती लिटरली फनी आहे, कारण की भाऊ खरंच एखाद्या आकाड पक्षासारखा दिसतोय, सुकलेला आहे, बिलकुलच जेवायला मिळत नाही अशासारखी हालत आहे भावाची, पण चालतोय मोरणीसारखा, त्याच्यात काय हरकत नाही, ते त्याच्या चालवर नाही जाऊ आपण. पण त्याची पेंटिंग जी काढली आहे हा मित्र भावानी या खरंच चक्क सुपर्ब काढली आहे, सुपर्ब काढली. चला आपण नेक्स्ट व्हिडिओकडे जाऊया, तिथे काय होत आहे तर काय म्हणाल तुम्ही याला, याला याला काय काय म्हणू शकता तुम्ही, काहीच नाही बोलू शकत याच्यातून, याच्यासमोर तुमचे शब्द फिके पडतील. भावानी जी पेंटिंग केली आहे त्याचे जे दात आणि नाकातून जे हिरवा प्रकारचा जो तंतुमय जंतुमय त्याच्या नाकातून हिरवा दोन लेन लोण्या काढल्या आहे, लिटरली तो खूप घाणेरडा दिसतोय आणि तो तसाही घाणेरडा दिसतोय. आपला ह्या तिसऱ्या व्हिडिओमध्ये जो भाऊ आपल्या महिला मित्र जे दुसऱ्यासोबत बोलत आहे तिला जो टक्कर मारून जात आहे, हा मला तर पहिले काटीस आहे, हा मला नक्कीच थोबड्यावरून ठरकी वाटतो. आणि याचे तुम्ही व्हिडिओ बघा ना, निव्वळ निव्वळ ठरकीपणाने भरलेले असतात, तसा हा ठरकी वाटतो शकलवरून, काही विषयच नाही आहे, भारी ठरकी वाटतो. पण जे हे भावानी पेंटिंग काढली याच्याबद्दल मला दोन शब्द म्हणायचे आहे. सुपर्ब, याला ही पेंटिंग शोभते आणि तू काढली त्याच्याबद्दल खूप खूप आभार. मला पण ही जमली नसती. ती नागपुडी जी त्याच्यात मोठी बटन काढली आहे ना ती लिटरली लिटरली हसवून सोडते ना. डोळा मारायची काही गरज नाही, ती तुझा ऑलरेडी डोळा बारीक आहे राजा, आणि ती ग्रीन ड्रेसवाली मुलगी तुला आवडली म्हणजे तुझ्या डोळा तर नक्कीच खराब आहे, काही विषयच नाही. चला तर मग आपण नेक्स्ट व्हिडिओकडे जाऊया, इथेच थांबून चालणार. काय प्यायची आहे ना ते त्याच्या झिपरे केस पाहून मला काही म्हणजे बोलावं असं वाटतच नाही आहे, पण भावानी जी ड्रॉइंग काढली त्याच्याबद्दल बोलू शकते. निहायती याला सूट होईल अशी डाय म्हणजे तू ड्रॉइंग काढली आहे याची, निहायती याच्या गॅपमध्ये खरंच दीड दीड सेंटीमीटरची गॅप वाटतच आहे, काही विषयच नाही. भारी काढली आहे भावा, भयंकर ड्रॉइंग काढली आहे. चष्मा गिस्मा तर एकदम बारीक, नाकाच्या नाकपुड्यात दोन काड्या सल्लग घुसून जाशील, त्या मोठ्या बांबू बांबू घुसतील, काड्या नाही म्हणता येत, बांबू घुसतील असे. आणि दातामध्ये तर बापरे चिकनचे दोन एक एक टायमाला तो एक एक पीस खाऊ शकतो, एवढाला मोठाला गॅपा ठेवलाय. लिटरली एवढा बिचारा भयंकर दिसत नाही, एवढा भयंकर याला काढलेला आहे. देव करो पुढच्या जन्मी याच्यापेक्षा सुंदर पैदा हो, म्हणजे याच्यापेक्षा बरी ड्रॉइंग निघायची. चला तर पुन्हा आपण नेक्स्ट व्हिडिओकडे जाऊया. डान्स बढिया केला आहे, पण भावांची ड्रॉइंग काढली आहे ती ह हसवून सोडते आपल्याला, म्हणजे एकदमच काढलेली आहे, एकदम फुल्लारा बुट्टा आणि केसाला दोन तुर्रे उर्रे लावून, तुर्रे म्हणजे पण असे जे आजकाल नाही का ट्रेंडिंगमध्ये सुरू आहे की कोणी किती वेळा कोणावर प्रेम केलाय किंवा त्यांचा यूज केलाय तर त्याच्यावरती तारा लागलेला आहे ना, अशा तारासारखे केस काढले आहे भावानी. तर दा दादासाठी पुन्हा एक वेळा टाळ्या. असे भयंकर चित्र तोच काढू शकतो, मला पण नाही जमलं असतं, मी आर्टिस्ट नसूनही नसतं जमलं एवढं भयंकर चित्र काढलं. खूप खूप आभार तुला आम आम्हाला अशी लाल परा दाखवासाठी, thank you.
चला दुसऱ्या व्हिडिओवर जाऊया, इथेच थांबून चालणार नाही. एवढे सुंदर असतात ना, मला खरंच नाही का कधी कधी वाटतं वाव का भारी मेंटेन करतात आणि मुलं पण केस. पण लिटरली सांगते ना, जी ही आर्ट काढली आहे भावानी, असे केस आणि मान झुकलेली, ही जरा जास्तच भयंकर आहे, लिटरली भयंकर आहे. ज्या ज्यांनी हा व्हिडिओ बनवला त्याचे तेवढे व्ह्यूज नसेल आले तेवढे दादाला व्ह्यूज आले याच्याबद्दल की यांनी सुकी काडी आणि मागं केस काढलेले आहे आणि लाल होटं काढले, एवढे लाल होटं त्याचे बिचाराचे दिसून नाही राहिले, एवढे लाल होटं काढले. याच्या ड्रॉइंग ड्रॉइंगसाठी काय बोलावं आपण, खरंच या चक्क भयंकर ड्रॉइंग काढतो आणि लोक पण याच्या ड्रॉइंग अप्रिशिएट करतात, जस्ट लाईक मी, मला पण याचे ड्रॉइंग्स खूप फनी वाटते. नक्कीच दिल किंवा मी हे असे व्हिडिओ कंटिन्यू केले पाहिजे नसेल तर मला लाईक्स अँड सबस्क्राईब करा आणि मराठी आईला नक्की सबस्क्राईब करा. मला पण माझं चॅनल वाढवायचं आहे. आपण नक्कीच अशा एंटरटेनमेंट व्हिडिओजसोबत पुन्हा भेटूया आणि लवकरच भेटूया, रोज भेटूया, एक दिवसाआड भेटूया, पण भेटूया नक्कीच. हो, लाईक अँड सबस्क्राईब जरूर करा. Thank you so much.